नमस्कार, welcome back to channel. तुम्हाला पण थायरॉइडमुळे त्रास होत आहे का? थकवा येणे, केस गळणे, चिडचिड होत आहे का? तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यामध्ये काही मी आसने दिली आहेत आणि शेवटी एक Pranayama दिला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. शक्यतो थायरॉइड हा हार्मोनल इनबॅलन्समुळे होतो, त्यामुळे आपण अशी काही आसने पाहणार आहोत ज्याने आपले टी थ्री, टी फोर आणि टी एस एच योग्य प्रमाणात राहतील. प्राणायामामुळे आपला थकवा, टेन्शन दूर होतो. त्यामुळे पूर्ण असा मी एक प्लॅन केला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. सो आजचं पहिलं आसन ज्याचं नाव आहे उष्ट्रासन. आणि जसं तुम्हाला माहित आहे, डिरेक्टली आसनात कधी यायचं नाही. आपण पहिले दहा मिनिट वॉर्मअप करणार आहोत, त्यानंतर आपण पुढचे आसने करायचे आहेत. सगळ्यात पहिले करणार आहोत उष्ट्रासन. उष्ट्रासन करताना पहिले गुडघ्यांवरती उभे राहायचे आहे, गुडघ्यांमध्ये एवढा गॅप ठेवायचा आहे. ठीक आहे. ह्याचं पहिलं व्हॅरिएशन म्हणजे दोन्ही आपले हात आपल्या वेस्टवर ठेवायचे आहेत. इनहेल करणार आहोत आणि एक्झेल करत बॅक बेंड. हा झाला पहिला व्हॅरिएशन. आणि याचा मूळ व्हॅरिएशन आता करणार आहोत. उजवा हात आपल्या उजव्या पायावरती आणि डावा डाव्या. होल्ड. ठीक आहे, रिलॅक्स. मी आसन एक एकदा करून दाखवत आहे, तुम्ही तीन वेळेस तीस सेकंद करायची आहे. त्यानंतर आपण पाठीवरती झोपणार आहोत आणि करणार आहोत सर्वांगासन. सर्वांगासन हे थायरॉइडसाठी सगळ्यात छान आसन मानलं जातं. ठीक आहे, सगळ्यात पहिले आपले पाय हिपजवळ घ्यायचे आहेत. आता हळूहळू पाय नाईन्टी डिग्री वर न्यायचे आहेत आणि आता आपल्याला कमरेच्या इथे पकडायचे आहे. नंतर हळूहळू पाय स्ट्रेट, होल्ड. झटक्याने सोडायचं नाहीये, एकदम हळूहळू आपल्याला खाली यायचं आहे. ठीक आहे. सर्वांगासन ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, ज्यांना हृदय हार्ट संबंधित काही प्रॉब्लेम आहे त्यांनी करायचा नाहीये, आपल्या योगा ट्रेनरच्या अंडरच करायचा आहे. ठीक आहे, आता आपण वळूया आपल्या तिसऱ्या आसनाकडे. आता तिसरा आसन करणार आहेत ज्याचं नाव आहे मत्स्यासन. ठीक आहे, हात आपले शरीराच्या बाजूला, पायामध्ये जास्त गॅप घ्यायचा नाहीये. आपली मान आता अशी वर घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपली चेस्ट सुद्धा अशी. होल्ड, रिलॅक्स. रिलॅक्स करणार आहोत. प्रत्येक आसनानंतर दहा सेकंद ब्रेक घ्यायचा आहे. ओके, आता पुढचं आसन आहे ज्याचं नाव आहे सेतुबंधासन. दोन्ही पाय हिपजवळ घ्यायचे आहेत, हात आपले साईडला ठेवणार आहोत. इनहेल आणि एक्झेल करत आपले हिप्स वरती उचलायचे आहेत. ठीक आहे, आपली जी चीन आहे ती चेस्टला लावायची आहे. एकतर हात तुम्ही साईडला ठेवू शकता किंवा एकमेकांना असं लॉक करू शकता. होल्ड, पोट यावेळेस आत खेचायचं आहे. रिलॅक्स, पाय सरळ. ठीक आहे, आता शेवटचं आसन, यासाठी आपण पोटावरती झोपणार आहोत. दोन्ही हात आपल्या चेस्टच्या बाजूला, दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं नाहीये किंवा तुम्ही थोडं अंतर ठेवू शकता. इनहेल करणार, हा, आपले कोपरे जे आहेत ते आपल्या शरीराच्या जवळ. इनहेल करणार आहोत आणि फक्त आपल्या नाभीपर्यंत शरीर वर उचलायचं आहे आणि आपली मान मागे. रिलॅक्स, रिलॅक्स करणार आहोत. ही झाले आसने. आसने केल्यानंतर पाच मिनिट शवासन करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा Pranayama जो आहे आपला उज्जयी Pranayama. उज्जयी प्राणायामाने गळ्याच्या भोवती घर्षण होते, त्यामुळे थायरॉइडला हेल्प होते. ठीक आहे, मी जसं करते तसं ट्राय करा. श्वास घेताना आपल्याला नाकातून नाही, घशातून व्हायब्रेशन करत श्वास घ्यायचा आहे असा, आणि श्वास सोडायचा आहे. ठीक आहे, माझ्यासोबत करा.
बिगिनर्स असाल तर पाच राऊंड करायचे आहेत आणि जर तुम्हाला ह्याचा सराव असेल तर ह्याची ॲडव्हान्स लेवल म्हणजे इनहेल करणार आहोत, होल्ड, रिलॅक्स, एक्झेल. याचे तुम्ही एक्स्ट्रा पाच राऊंड करू शकता. याने आपल्या मेटाबॉलिझम, थायरॉइड ग्रंथी यावर सगळ्यांवर चांगला परिणाम होतो. त्यामुळे ही तुम्ही आसने नक्की करा आणि आपल्या गोळ्या औषधा गोळ्या औषधं कंटिन्यू कराच, पण त्याबरोबर योगा केला तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या बाबतीत व्हिडिओ बघायला आवडेल ते पण सांगा. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.